इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
महाराष्ट्रात आंतरजातीय प्रेम प्रकरणातून होणाऱ्या हिंसक घटना अजूनही थांबायचं नाव घेत नाहीत. अशीच राज्याला हादरवणारी आणखी एक घटना नांदेड जिल्ह्यात घडली असून मुलीशी प्रेमसंबंध ठेवणाऱ्या तरुणाचा वडिलांसह भावांनी मिळून खून केला. प्रेमसंबंधांना मुलीच्या घरच्यांचा तीव्र विरोध असल्याने सक्षम ताटे या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. गुरुवारी सायंकाळी नांदेड शहरातील जुनागंज भागात ही थरारक घटना घडली आहे. प्रेमसंबंधांना विरोध करणाऱ्या मुलीच्या वडिलांनी, भावानी आणि त्याच्या साथीदारांनी मिळून सक्षम ताटे याला आधी गोळी झाडली आणि नंतर फरशीने डोक्यात मारून त्याची हत्या केली. सक्षम आणि आचल यांच्यात 3 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. दोघांनी एकत्र आयुष्य घालवण्याची स्वप्ने पाहिली होती. मात्र त्यांच्या प्रेमाची कुणकुण आचलच्या कुटुंबाला लागली. सक्षम हा आचलच्या भावाचा मित्र असल्याने तो घरी येत जा असे. मुलीच्या भावाने सक्षमला बहिणीशी बोलू नको असे बजावले होते. मात्र गुरुवारी सायंकाळी मुलीचे वडील गजानन मामिलवाड, भाऊ साहिल मामिलवाड, हिमेश मामिलवाड यांनी इतर साथीदारांच्या मदतीने सक्षमला बेदम मारहाण केली. त्यानंतर गोळी झाडून आणि डोक्यात फरशी घालून त्याची हत्या केली. मयत सक्षम आणि आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याचे सांगितले जातं. मृताच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून इतवारा पोलिसांनी मुलीचे आई-वडील, 2 भाऊ आणि इतर चौघांविरुद्ध खुनाचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी अवघ्या 12 तासात सर्व आरोपींना अटक केली. धक्कादायक बाब म्हणजे हत्येच्या 2 तास आधी मुलीची आई जयश्री मामिलवाड मैत्याच्या घरी जाऊन धमकी देऊन आल्याची चर्चा आहे. प्रियकराच्या हत्येनंतर आचल थेट सक्षमच्या घरी पोहोचली. सक्षमचा मृतदेह आणताच तिने आक्रोश केला. अंत्यविधीपूर्वी तिने स्वतःला हळद लावून घेतली. कपाळावर कुंकू आणि सिंदूर भरला. सक्षमलाही हळद लावण्यात आली. हा प्रसंग पाहून उपस्थित सर्वजणांचा थरकाप उडाला.